सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा अजय येवतकर, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ महाराष्ट्र. सर्वप्रथम सर्व सावित्रीच्या लेकींना तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय दशरथ कुळधरण अण्णासाहेब तसेच समस्त मान्यवर मंडळींना माझा स्नेहपूर्वक नमस्कार करते. पुनश्च एकदा सगळ्यांना जय ज्योती, जय सावित्री. <clears throat> आज मी आपणासमोर नुकतंच मुंबई ऐरोली येथे जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले स्मृती दिनानिमित्ताने नुकतंच पार पडलेल्या सावित्रीच्या लेकींच्या स्नेहमेळाव्याचा आढावा आपणासमोर सादर करते आहे. <clears throat> खरोखर अगदी अभूतपूर्व सोहळा थाटामाटात, जल्लोषात, आनंदात मुंबई ऐरोली येथे पार पडला. अतिशय शिस्तबद्ध, सूत्रबद्ध, सुरेख असे आयोजन <clears throat> आणि आयोजकांचे त्याबद्दल मी मनस्वी आभार मानते. फुले दाम्पत्य विचारांवर एक हजार एक मी सावित्री बोलते प्रयोगाच्या अभिनेत्री आदरणीय अपूर्वाताई सोनार यांना सावित्रीबाई फुले पुरस्काराने सन्मानित केले, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. किरणजी झोडगे, अध्यक्ष, महात्मा फुले समता परिषद, नवी मुंबई. देशाची आर्थिक राजधानी मुंबई येथे जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले स्मृती दिनानिमित्ताने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. <clears throat> Mahatma Jyotirao Phule यांना मांडवी मुंबई येथे जागतिक कीर्तीचे विचारवंत म्हणून महात्मा ही पदवी प्रदान करण्यात आली. त्या घटनेची आज आठवण येते की फुले दाम्पत्य विचारांवर एक हजार एक प्रयोग राज्यभर करून फुले दाम्पत्य विचार सावित्रीच्या लेकी उत्तम कार्य करीत असून त्यातील अभिनेत्री अपूर्वाताई सोनार यांना सावित्रीबाई फुले पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अभिनंदनीय असल्याचे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष किरणजी झोडगे यांनी बोलून दाखविले. <clears throat> राज्यातील फुले दाम्पत्य विचारावर कार्यरत असणाऱ्या सावित्रीच्या लेकी स्वयंस्फूर्तीने मुंबई येथे येऊन फुले दाम्पत्य विचार भावी पिढीपर्यंत देण्याचे हे दुसरे वर्ष आहे आणि हे अतिशय उत्तमरित्या साजरे झाले याचा फार आनंद होतो. श्रोतेवर्गाने सभागृह भरून मुंबईत कार्यक्रम होतो हे फार महत्त्वाचे आहे. स्वखर्चाने सावित्रीच्या लेकी येऊन फुले दाम्पत्य कार्याचा जयघोष करीत आहेत याबद्दल मला सार्थ अभिमान असल्याचे मत किरणजी झोडगे यांनी व्यक्त केले. माझी कन्या देवकी शिंदे झोडगे हिने या कार्यक्रमाची जबाबदारी घेऊन आपल्या सर्वांच्या मदतीने कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पाडला, त्याबद्दल खरोखर आनंद होतो आहे. नवी मुंबईच्या सर्वच सावित्रीच्या लेकींची उपस्थिती बघून त्या फुले दाम्पत्य यांचे कार्य पुढे नेतील अशी खात्री वाटते. मी सावित्री बोलते प्रयोगाने अभिनेत्री अपूर्वा सोनार यांनी दोनशे वर्षापूर्वींचा काळ, त्या काळातील अन्याय व त्याविरुद्ध दिलेला फुले दाम्पत्य यांनी दिलेला लढा उत्तम भूमिका साजरी करून त्यांनी श्रोतेवर्गास मंत्रमुग्ध केले. तर साहित्यिक जयकुमार चर्जन <clears throat> यांनी महात्मा फुले यांच्या लढा पेटला लढा या गीताने श्रोतेवर्गास मंत्रमुग्ध केले. अशा उत्तम कार्यक्रमाद्वारे फुले दाम्पत्यांचे विचार मांडणारे सावित्री शक्तिपीठ म्हणजे फुले दाम्पत्य विचाराने आदर्श पिढी घडावी म्हणून फुले दाम्पत्य चळवळ असल्याचे मत किरणजी झोडगे यांनी मांडले आहे. तर पुरस्कार प्रसंगी दशरथ कुळधरण म्हणतात, समाजात उत्तम कार्य करणाऱ्या मंडळींना समाज मान्यता देऊन समाजकार्यास प्रोत्साहन देऊन आम्ही फुले दाम्पत्य चळवळ उभी करत आहोत. आज समाजातील विकृती कमी व्हावी, निव्वळ स्टेज फोटोसाठी काम नको तर सत्य कार्य हवे, म्हणूनच सावित्रीच्या लेकी सावित्री शक्तिपीठाच्या माध्यमातून त्यांची चळवळ उभी राहून कार्य करीत आहेत. सूर्यकांतजी थोरात म्हणाले, सावित्रीच्या लेकींचे कार्य हे उत्तमच असून आपण सर्वांनीच त्यांना बळ देण्याची गरज आहे. श्री संत सावता माळी मंडळ म्हणजे नवी मुंबईच्या माळी समाजाचे सांस्कृतिक केंद्र व्हावे म्हणून आम्ही वर्षभर विविध उपक्रम राबवून श्री संत सावता महाराज, महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे विचार देण्याचे कार्य आमचे मंडळ उत्तम करीत आहे. त्यातीलच हा एक उपक्रम होय. याबद्दल सर्वांचेच स्वागत करून अभिनंदन देखील करतो. अशा प्रकारे संपूर्ण कार्यक्रम <clears throat> सावित्रीमाईंच्या वेशभूषेत अगदी जल्लोषात, थाटामाटात, आनंदात साजरा झाला. पुनश्च एकदा अशा अभूतपूर्व सोहळ्याचे आयोजन केल्याबद्दल आयोजकांचे मी सर्वांच्या वतीने मनस्वी आभार व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देते. जाता जाता अगदी दोनच ओळी म्हणेल. <clears throat> हथेली पर सूरज उगाता है, सुना था आज देख लिया. हथेली पर सूरज उगाता है, सुना था आज देख लिया. उम्मीद मिल जाए तो मन हवा में उड़ जाता है, आज देख लिया. उम्मीद मिल जाए तो मन हवा में उड़ जाता है, आज देख लिया. हम सब लोग मिले, हमारे हौसलों को तो पंख लग गए मानो. हम सब लोग मिले, हमारे हौसलों को तो पंख लग गए मानो. अच्छे इंसानों के साथ कैसे जहाज उड़ जाता है, यह भी आज देख लिया, यह भी आज देख लिया. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.